jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. काल मध्यरात्री कोपरगाव शहरालगत असलेल्या गोदावरी नदीजवळील बेट अमरधाम जवळ असलेल्या शेतात गेल्या अनेक वर्षापासून बेट भागातील शेतकऱ्यांनी शेतीच्या पाण्यासाठी सायपन करून पाणी आपापल्या शेतात नेली आहे. सदरचे पाणी वाहून नेण्यासाठी शेतकऱ्यांनी नदीच्या कडेला विद्युत मोटार ठेवलेले आहे. काल मध्यरात्री लाईट नसल्याचा चोरट्यांनी फायदा घेऊन तिथे असलेल्या विद्युत मोटार खोलून त्यातील सुमारे 10 ते 12 मोटारीतील तांब्याच्या तारा चोरून नेल्याची सदरची बाब सकाळी शेतकरी जेव्हा मोटार चालू करण्यासाठी आले असता त्यावेळी त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी माजी नगरसेवक कालू अप्पा आव्हाड यांनी घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांनी घटनेची माहिती दिली. या घटनेमध्ये सुनील दराडे, सुखदेव वाघ, राजेंद्र वाघ, परसराम आव्हाड, माणिक आव्हाड, संजय आव्हाड, योगेश कराड, विजय आव्हाड, रमेश आव्हाड यांच्या विद्युत मोटारीतील तांब्याच्या तारी चोरीस गेल्या, तर एकनाथ दराडे व सीताराम लोहकने यांच्या मोटारीतील तांब्याच्या तारी काढता न आल्याने त्या चोरी होऊ शकल्या नाही. या चोरीच्या घटनेत सुमारे 1 ते 1.25 लाख रुपयांच्या तारी चोरी गेल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. याबाबत शहर पोलिसांनी शेतकऱ्यांनी तक्रार अर्ज देण्यात आला असून यावर सुमारे 15 शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. यावेळी शेतकऱ्यांनी चोरीचा तत्काळ शोध लावावा अशी मागणी केली आहे.
आमच्या त्या रात्री मोटरी जे आहे ना, त्यांनी ते मधल्या वायरीन त्या खोलून नेल्या. बरं, आता शेतकऱ्यांनी दिवसभर कष्ट करायचे, रात्री बी दागायचं, म्हणजे त्या शेतकऱ्यांनी जगावं कसं, राहावं कसं, वागावं कसं? हे काय आता करायचं काय पुढं आम्ही?
तुमची मागणी काय?
आमची मागणी मग आता शेतकऱ्या काहीतरी करावं. आता हे काय भानगड आहे, कायमचं चालू राहतं हे, शेतकऱ्यांनी कवर जगायचं.
भाऊसाहेब आव्हाड या ठिकाणी रात्री आमच्या शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा मोटरी चोरीला गेल्या, तांबे तार चोरून नेण्यात आलेली आहे. तर माझी मागणी अशी की त्यांची भरपाई द्यावी. या ठिकाणी आम्ही रात्रभर पाणी भरून रात्री लाईट नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी येऊ शकलो, त्यामुळे त्यांनी रात्री त्या या ठिकाणी पाळत ठेवून त्या तांबे तार चोरून नेलेले आहेत. तर ते आमच्या सगळ्यांची मागणी आहे, शेतकरी काबाड कष्ट करतोय शेतीमध्ये, तर ते त्यांना त्यांची भरपाई तरी भेटावी अशी माझी मागणी आहे.
शेवगाव येथे परिवर्तन बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे गॅलेक्सी प्री प्रायमरी स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन स्वराज मंगल कार्यालय अखेगाव रोड शेवगाव येथे उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमात मुलांच्या विविध कलात्मक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी रंगत वाढवली. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी भावगीत, कोळीगीत, देशभक्ती गीत, नृत्य यावर सादरीकरण करून सर्वांचे मने जिंकली.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असलेले शेवगाव तहसीलदार प्रशांत सागडे यांनी आपल्या भाषणात जिजाऊंच्या जीवन कार्याचा गौरव केला. त्यांनी जिजाऊंच्या दूरदृष्टी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्ववान शासक म्हणून घडण्यात त्यांच्या योगदानाची प्रशंसा केली. सागडे यांनी तरुण पिढीला जिजाऊंच्या आदर्शाचे अनुकरण करण्याचे आवाहन केले. त्यांनी देशसेवा आणि समाजकार्याकडे वळण्याचे महत्त्व विशद केले.
घेता या सर्व बालकांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज या दिवशी राष्ट्रमाता जिजाऊ आणि युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची ही जयंती आहे, त्यानिमित्त देखील सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करतो. पुन्हा एकदा हा कार्यक्रम आपण असाच चालू ठेवावा अशी विनंती आयोजकांना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कन्हैया दूध उद्योग समूहाचे सर्वेसर्वा शांताराम लंके यांचे सामाजिक कार्य उल्लेखनीय असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी व्यक्त केले. कन्हैया दूध उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे कार्याध्यक्ष व श्री स्वामी समर्थ सहकारी बँकेचे उपाध्यक्ष शांताराम लंके यांचे शनिवारी दिनांक 4 रोजी निधन झाले. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी रविवारी 12 रोजी कन्हैया दूध उद्योग समूहाचे सर्वेसर्वा शांताराम लंके यांच्या पत्नी झुंबरबाई लंके, कन्हैया दूध उद्योग समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मच्छिंद्र शेठ लंके, GS महानगर बँकेचे संचालक बबन शेठ लंके व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. लोकांच्या शासनाकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने सकारात्मक राहून मिशन 100 दिवस उपक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी अशी सूचना जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिली आहे. या उपक्रमांतर्गत नागरिकांच्या सोयीसुविधा, प्रशासनातील सुधारणा व उद्योजकांना गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन यावर भर दिला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची संकल्पना असलेल्या 7 कलमी कार्यक्रमाची मिशन 100 दिवस अंतर्गत अंमलबजावणीसाठी पूर्वतयारीचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपवनसंरक्षक धर्मवीर सालविठ्ठल, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील, उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे आदी उपस्थित होते. देवी भोयरे येथील पारनेर सहकारी साखर कारखाना बेकायदा विक्री केल्याप्रकरणी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई व Kranti sugar and power private limited Pune या खासगी कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश पारनेर येथील प्रथम वर्ग न्यायाधीश राहुल देशपांडे यांनी दिले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पारनेर सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता विक्री करण्यासाठी राज्य सहकारी बँकेने 14.5 कोटी रुपये कर्जाचे एक बनावट गहाणखत तयार करून कारखान्यावर कर्जाचा फुगवटा निर्माण केला व त्यानंतर कारखान्याची विक्रीची बेकायदा प्रक्रिया पूर्ण केली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभेला या तीन पक्षाला जनतेनं नाकारलं आहे. ते आता निवडणूक स्वतंत्र लढू किंवा एकमेकांच्या डोक्यावर राहून लढू त्याची आम्हाला चिंता नसल्याचं वक्तव्य राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राज्यामध्ये जो विजय आम्हाला विधानसभेला मिळाला तोच विजय आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये मिळेल असा विश्वास राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. आगामी महापालिका निवडणुका शिवसेना ठाकरे गट स्वबळावर लढणार असल्याचं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं आहे. यावर विखे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. राहुरी तालुक्यातील एका आश्रमशाळेतील 3 अल्पवयीन मुलांना फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली असून याबाबत आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती अशी की तालुक्यातील एका आश्रमशाळेत जवळपास 120 विद्यार्थी आहे. 9 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता आश्रमशाळेतील निवासी विद्यार्थ्यांना सामूहिक प्रार्थनेसाठी हजर केले असता प्रार्थना व जेवण झाल्यानंतर नेहमीप्रमाणे सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास हजेरी घेतली असता त्यात 3 विद्यार्थी बेपत्ता असल्याचे आढळले. त्यांच्या मूळ गावी त्यांच्या पालकांकडे विचारपूस केली, मात्र तेथेही त्यांचा तपास नसल्याने कुणीतरी त्यांना अज्ञात कारणासाठी फूस लावून पळवून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. लग्नाचे आमिष दाखवून व मारहाण दमदाटी करत युवतीवर बळजबरीने अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पीडित युवतीने नगर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अत्याचार करणाऱ्या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिराज शेख असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. पीडित युवतीने सिराजवर लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी शारीरिक शोषण केल्याचा आरोप केला आहे. फिर्यादी मूळच्या भोर तालुक्यातील रहिवासी असून सध्या अहिल्यानगर येथे वास्तव्यास आहे. साखर कारखान्यांच्या ऊस गळीत हंगामामुळे ऊस वाहतुकीच्या वाहनांची सर्वच मार्गावरील रस्त्यावर वर्दळ वाढली असून रस्त्यावरचे खड्डे अपघातास कारणीभूत ठरत आहे. रोज अशा वाहनांची अपघाताची मालिका सुरूच असून सर्वच मार्ग आता प्रवाशांना धोकादायक ठरताना दिसत आहे. कुकाणा, घोडेगाव, नेवासा फाटा, शेवगाव या महत्त्वाच्या मार्गावर ऊस वाहतूक करणारी शेकडो वाहने नागरिकांना धोकादायक ठरत आहे. कुकाण्यासह परिसरामध्ये सहकारी व खासगी मिळून जिल्ह्यातील 13 साखर कारखान्यांच्या तोडणी मजुरांच्या टोळ्या कार्यरत असून त्यासाठी शेकडो ऊस वाहतुकांची वाहने अहोरात्र रस्त्यावर ये-जा करत आहे. सर्वाधिक अपघात या वाहनांना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे घडत असताना दिसत आहे. ऊस भरलेल्या ट्रॉल्यांची चाके खड्ड्यात गेली की ट्रॉली उलटून अपघात होताना दिसत आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विधानसभेपेक्षाही मोठा विजय मिळाला पाहिजे असे आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केले. भारतीय जनता पक्षाच्या शिर्डी येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रदेश अधिवेशनाचा समारोप केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत झाला. महायुतीचे ऐतिहासिक यश मिळवून दिल्याबद्दल राज्यातील जनतेचे आणि उपस्थित कार्यकर्त्यांचे आभार मानून महाराष्ट्राच्या निकालाने देशाला नवा संदेश दिला असल्याचे उद्गार त्यांनी काढले. विधानसभा निवडणूक ही केवळ महाविकास आघाडीला पराभूत करण्यासाठी किंवा देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी नव्हती, तर विचाराला सोडून राजकारण करणाऱ्या उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी होती, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.